नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं स्वागत सर्वांचं. पाठीमागे दिसती हळद आहे, कशी हळद आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याचा नादच नाही करायचा कोणी, ओनली वन शेतकरी आहे. कशी हळद बघून घ्या, पाठीमागे दिसते तुम्हाला हळद. हळदीचं पीक म्हणजे एक नंबर आहे, बढिया पीक आहे, बढिया. नाद नाही करायचा शेतकऱ्यांचा. अशा प्रकारची हळद आहे आपली. बघा, गवत झालेलं आहे हळदीमध्ये. इकडे इकडे नेंदलेली बी हळद आहे. कशी हळद एकच नंबर आहे ना भावा. भाव बी गेलं मस्त भाव आहे चांगला हळदीला. तुम्ही बी लावा आणि उत्पन्न काढा.